राज्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याची अनेक वर्षांपासून असलेली मागणी पुन्हा एकदा जोरदार स्वरूपामध्ये समोर आली आहे. या मागणीसाठी सकल बंजारा समाजानं पाथर्डीमध्ये भव्य मोर्चा काढून तहसील कार्यालयावर धडक दिली. समाजातील पुरुष, युवक, वयोवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि आम्हाला न्याय द्या, आमचे हक्क मिळालेच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मोर्चाच्या सुरुवातीला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांनी आदरांजली वाहिली. त्यानंतर मोर्चानं तहसील कार्यालय गाठलं आणि तहसीलदार उद्धव नाईक यांना निवेदन सादर केलं. यावेळी तहसीलदारांनी समाजाच्या भावना समजून घेत त्या सरकार दरबारी मांडण्याचं आश्वासन दिलं. या निवेदनामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे की बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी आतापर्यंत अनेक बैठका, आंदोलनं आणि आश्वासनं दिली गेली तरीही समाजाला न्याय मिळालेला नाही. अन्य राज्यांमध्ये आदिवासी प्रवर्गाच्या संवैधानिक सवलती मिळत असताना महाराष्ट्रात मात्र बंजारा समाज वंचित राहिलाय. त्यामुळे तांडे अजूनही पायाभूत सुविधांपासून दूर असून स्थलांतराची वेळ समाजावर येत आहे. आरक्षणाचा प्रश्न तातडीनं सोडवावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. आर के चव्हाण यांनी समाजाची बाजू मांडताना सांगितलं की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा लमान समाज हा आदिवासी प्रवर्गात मोडतो याचा स्पष्ट उल्लेख असतानाही महाराष्ट्रामध्ये हा समाज अजूनही विमुक्त जातीमध्येच गणला जातोय. त्यामुळे समाजावर अन्याय होत असून राज्यभर निवेदनं देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका घेऊन या मागणीला पाठिंबा द्यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. यावेळी नवनाथ चव्हाण आणि मोहन जाधव यांनीही मनोगत व्यक्त करत समाजाच्या अडचणींवर प्रकाश टाकलाय.
आज देशामध्ये चाललेले आरक्षणाबाबत सगळ्या समाजाच्या ज्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्याच माध्यमातून बंजारा समाज इतर राज्यामध्ये एस सी एस टी या शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याच्यामध्ये बंजारा समाज आहे. फक्त महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये फक्त व्ही जी एन टी मध्ये आहे. आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलुगू, तेलंगणा या कर्नाटक या राज्यामध्ये, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये एस टी एस सी मध्ये बंजारा समाज आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टी मध्ये आहे. आणि आमची त्या पद्धतीची प्रत्येक राज्यामध्ये उल्लेख आहे बंजारा समाजाची एस टी मध्ये. त्या पद्धतीने महाराष्ट्रातली बंजारा समाज हा एस टी मध्ये एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट व्हावा अशी अख्ख्या महाराष्ट्राच्या बंजारा समाजाची मागणी आहे.
आज आपण या तहसील कार्यालयासमोर पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी निवेदनद्वारे शासनाच्या निदर्शनात आणत आहोत की भविष्यामध्ये या समाजाला आपला एस टी आरक्षण या गॅजेटनुसार दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, समाजामध्ये आणि या प्रत्येक राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जसं पाहिलं की बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये एकोणीसशे पासष्ट पर्यंत बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये लाभ घेत होता. आज तो तिथे नाहीये, परंतु आता आमची अशी मागणी आहे बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या धोरणानुसार त्यानुसार आम्हाला या समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये घ्यावं. माध्यमातून आज हा ही सुरुवात आहे. भविष्यामध्ये हा आंदोलन पूर्ण करण्यासाठी किंवा निवेदन देण्यासाठी अनेक कॅटेगरीमध्ये इन्व्हॉल्व होण्यासाठी आम्ही पूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर हा आंदोलन पुढे घेणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. या ठिकाणी सर्व नेते मंडळ आहेत, सर्व समाज आहे, तरुण मंडळी समोर आहे. भविष्यामध्ये मोठा लढा होईल तरी आम्ही त्या लढ्याला आम्ही तयार आहोत.
बंजारा समाजाची रास्त अशी मागणी आहे, ही जुनीच मागणी आहे. यापूर्वी बापट आयोग आणि इतर दोन तीन आयोगांनी हे शिफारस केलेली आहे, परंतु ही तशी भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने दखल घेतलेली नाही. योगायोग असा की परवा मराठा समाजाचा आरा जो मागणी मान्य झाली त्याच्यामध्ये या हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्याच्यामुळे स उल्लेख आहे की बंजारा लमान लमानी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये सवलती देत आहेत काही राज्य, उदाहरणार्थ तेलंगणा आहे, आंध्र आहे आणि इतर देशामध्ये सुद्धा एस सी एस टीमध्ये समावेश केलेला आहे. फक्त महाराष्ट्र राज्य विमुक्त जातीमध्ये हा हा समाज आम्हाला घातलेला आहे. हा फार मोठा अन्यायकारक आहे आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामधून वीस ते पंचवीस जिल्ह्यातून आज आमचा सगळ्या तालुका आणि जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये फक्त आज आम्ही निवेदन देतोय, परंतु भविष्यामध्ये हे फार मोठ्या स्वरूपामध्ये समाज एकत्र येऊन हा लढा आम्ही लढणार आहोत.
कार्यक्रमाला प्रभाकर पवार, विजय राठोड, किशोर राठोड, योगेश राठोड, रामभाऊ राठोड, संजय पवार, संजय चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, प्रसाद राठोड, मंगेश राठोड, अमोल चव्हाण, सुभाष चव्हाण, सीताराम पवार, मोहन पवार, भाऊसाहेब क्षेत्रे, अशोक चव्हाण, रंगनाथ चव्हाण, दामू राठोड, बाळू राठोड, विजय बा राठोड, श्रीकृष्ण राठोड, विशाल पवार, गोरक्ष राठोड, मच्छिंद्र राठोड, रोहिदास चव्हाण यांच्यासह अनेक समाज बांधवांनी उपस्थित राहून लढ्याला बळ दिले. समाजानं एकमुखानं सांगितलं की आमचा लढा हा फक्त आरक्षणासाठी नाही, तर सन्मानानं जगण्याच्या हक्कासाठी आहे. निवेदन स्वीकारल्यानंतर तहसीलदारांनी समाजाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा शब्द दिला असला तरी बंजारा समाजाच्या मनात न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार स्पष्टपणे दिसत होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.